त्र्यंबकेश्वर शहरातील युवकाची गोळ्या झाडून हत्या करणारे मारेकरी गजाआड. स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांची कामगिरी. दिनांक 21/12/2024 रोजी त्र्यंबकेश्वर शहरातील जव्हार रोड परिसरात भगवती नगर कमानीजवळ युवक नामे निलेश रामचंद्र परदेशी, राहणार पाचाळी गडई त्र्यंबकेश्वर, यास त्याचे मामा गोविंद दाभाडे यांनी जमिनीचे मालकी हक्काच्या वादाच्या कारणावरून त्याचे अज्ञात सहकाऱ्यांच्या मदतीने निलेश परदेशी याचेवर गोळीबार करून त्यास जीवे ठार मारले म्हणून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 229/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 3, 5 सह भारतीय हत्यार कायदा कलम 3, 5, 27 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घडले परिस्थितीची पाहणी करून गुन्ह्यातील अज्ञात मारेकऱ्यांच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विपिन कुमार शेवाळे यांचे पथकांचा गुन्हा घडल्यापासून सतत त्र्यंबकेश्वर, नाशिक शहर तसेच पालघर जिल्ह्यातील खेडोपाड्यांमध्ये अज्ञात मारेकऱ्यांचा शोध सुरू होता. तपासादरम्यान मयत व्यक्तीचा पूर्व इतिहास व त्याचे सध्याचे दैनंदिन व्यवहारांबाबत गोपनीय माहिती घेण्यात आली. तसेच त्याचे नजीकचे मित्र, नातेवाईक व त्र्यंबकेश्वर शहरातील नागरिकांकडे याबाबत सखोल चौकशी करण्यात आली. त्यावरून गोपनीय माहिती काढून मयतास ठार करणारे गुन्हेगार हे मोखाडा व अंजनेरी शिवारातील असल्याची गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी अंजनेरी व नाशिक शहरातील अंबड परिसरातून एक ज्ञानेश्वर सोमनाथ डगळे, वय 25, राहणार अंजनेरी कोळीवाडा, तालुका त्र्यंबकेश्वर, सुरेंद्र अनंता जोगारे, वय 24, राहणार आंब्याचा पाडा, पोस्ट आसे, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर, विठ्ठल सोनू बदादे, वय 30, राहणार तळ्याचे वाडी, अंजनेरी शिवार, तालुका त्र्यंबकेश्वर या संशयितांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले तीनही संशयितांकडे तपासाचे कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी व त्याचे इतर साथीदार यांनी डिसेंबर महिन्यात 21 तारखेला सायंकाळचे सुमारास त्र्यंबकेश्वर ते जव्हार रोड परिसरात यातील मयत इसम नामे निलेश रामचंद्र परदेशी हा त्याचे मोटारसायकलवरून जात असताना भगवती नगर कमानीजवळ त्याचे अंगावर गोळ्या झाडून त्यास जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली आहे.
यातील वरील तीनही आरोपींना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून वरील घटनेच्या अनुषंगाने त्यांच्याकडे सविस्तर चौकशी करण्यात येत असून पुढील तपास चालू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, त्र्यंबकेश्वरचे पोलीस निरीक्षक विपिनकुमार शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, पोलीस अंमलदार संदीप नागपुरे, विनोद टिळे, मेघराज जाधव, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे, बापू पारखे, हेमंत गरुड, किशोर खराटे, नवनाथ वाघमोरे, रवींद्र गवळी, तानाजी झुरडे तसेच त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार सचिन गवळी, श्रावण साळवे यांचे पथकाने वरील आरोपींना ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.